मित्रांनो नमस्कार. रत्नागिरी टूरच्या मागील व्हिडिओमध्ये आपण रत्नागिरीचा प्रसिद्ध असणारा किल्ले रत्नदुर्ग पाहिला. तसेच अलीकडच्या काळात रत्नदुर्गच्या पायथ्याशी निर्माण करण्यात आलेली रत्नदुर्ग shivshrushti पाहिली. या व्हिडिओमध्ये आपण गेटवे ऑफ रत्नागिरी अशी ओळख असणारा मांडवी बीच बघणार आहोत. रत्नदुर्ग shivshrushti पाहून मी मांडवी बीचकडे निघालो. रात्री बीच शेजारीच स्टे करायचं ठरवलं होतं, त्यामुळे पहिल्यांदा हॉटेल शोधावे लागणार होते. बीचला लागूनच काही हॉटेल्स आहेत, परंतु त्याचे रेट्स थोडे जास्त होते. मग थोडा आतमध्ये मला होमस्टे दिसला. तिथे रूम्सही अवेलेबल होत्या. मग मी तिथेच राहायचं ठरवलं. तर मित्रांनो, तुम्ही कधी इकडे राहण्याचा प्लॅन केला तर ह्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. 1500पर्यंत नॉन AC आणि 1800 ते 2000पर्यंत AC room भेटून जातील. दिवसभराचा थकवा असल्यामुळे रात्रीचे जेवण करून पटकन झोपी गेलो.
सकाळचे 8 वाजले आहेत आणि चला इकडचं काही कॅप्चर करून घेऊया.
रत्नागिरी ST डेपोपासून साधारण 2 किलोमीटर अंतरावर मांडवी बीच आहे. शहराला लागूनच असल्यामुळे या बीचवर नेहमीच बऱ्यापैकी गर्दी असते. बीचवर सुरुवातीलाच सुंदर अशी कमान दिसते, त्यालाच गेटवे ऑफ रत्नागिरी असे म्हणतात. या गेटपासून आत समुद्रामध्ये एक सुंदर असा ब्रिज बांधलेला आहे. या ब्रिजच्या दोन्ही बाजूनी दिवे आहेत, तसेच बसण्यासाठी ठिकठिकाणी बाकं आहेत. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी निवांत बसून सूर्यास्ताचा अनुभव घेता येतो. रात्रीच्या वेळी दिव्यांच्या प्रकाशात हे रत्नागिरीचे प्रवेशद्वार अधिकच खुलून दिसते. हा किनारा संपूर्ण काळ्या वाळूचा आहे. किनाऱ्यावरच एक छोटेसे हनुमान मंदिर आहे. हा बीच इतर समुद्र किनाऱ्यांच्या तुलनेत काळ्या वाळूमुळे थोडा आकर्षक दिसत नसला तरी तो रत्नागिरीतील सर्वात जास्त मागणी असलेला पिकनिक स्पॉट आहे. हा किनारा म्हणजे रत्नागिरी शहराची ओळख आहे.
मस्त असं बीच आहे, पण अजिबात स्वच्छता नाही आहे. भरपूर कचरा वगैरे ह्या बीचवरती आहे. खूप सुंदर जागा आहे, पण कचरा खूप आहे. तिकडची कोणी स्वच्छता ठेवली नाही आहे, म्हणजे ठेवली जात नाही ते असं वाटतं तरी बघून, कारण खूप खूप कचरा आहे बघा.
मित्रांनो, नेहमी कारच्या खाली चेक करून जात जा, कारण अशा प्रकारे काही प्राणी असू शकतात. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.